तर आज आई बनवणार आहे मटणाची भाजी. तर काही मटण आहे स्वच्छ धुवून घेतलंय, त्यात हळद आणि कोथिंबीर, लसूण, अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. आता या सर्वप्रथम आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. बघा इकडं पाणी गरम करायला ठेवलंय, बघू शकता तेल आपलं तापवायला ठेवलंय. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झाले बघा.
हे मटणाला चरबी असली तर अगोदर तेलात टाकून घ्यायची अशी अशी काही चरबी आहे थोडी थोडी.
ही वरच्या साईडची चरबी आहे ती अगोदर तेलात टाकून घ्यायची. मग
काही चरबी तेल कल्लं की तेलात टाकून घ्यायची अगोदर. अर्धा किलो मटण आहे.
व्यवस्थित हलवून घ्यायचं बघा. अर्धा किलो मटण आहे ही.
त्याच्या अंगच्या पाण्या अशी शिजू द्यायचं पाच दहा मिनिट, दहा पंधरा मिनटं अंगच्या पाण्याची शिजू द्यायचं, पाणी ओतायचं नाही याच्यात. हो काही भाजून कांडून घेतले खोबरं मीठ घालून हे टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं टाकायचं तुमच्या तुमच्या ह्याच्यात. भाजलेलं खोबरं घालायचं.
झाकून ठेवायचं आता पाच मिनिट. काय आलं असं
झाले आहेत. आई किती घेतल्यात कुकरच्या शिट्ट्या?
चार पाच घेतले त्या लहान लेकरू आहे म्हणून चांगलं शिजावं म्हणून चार पाच शिट्ट्या घेतले त्या लहान लेकरू आहे म्हणून चांगलं चार पाच शिट्ट्या घेतले त्या.
हां, मटन.
हो का, हे तीळ कांडून घेतले बारीक तेल सुटजी तर बघा. हो का, भाजले आणि तीळ कांडून घेतले. तीळ घालू शकता तुम्ही, खसखस बारीक करून खसखस घालू शकता, डाळव्याचं पीठ घालू शकता, पुन्हा कांदा टमाटो मिक्सरमधून क बारीक करून घालू शकता. नुसता आज आज डाळ हीच घालायचं, तिळच घालायचं. मग दुसऱ्या वेळेस कधी करताना डाळवं घालायचं दोन चमचे, तुमच्या भाजीनुसार. जास्त असलं तर तीन चमचे घालायचे, कमी असलं तर कमी घालायचं, नाहीतर ग
ह्याच्यात गरम पाणी घातलंय
गरम पाणी घालून असं घ्यायचं बारीक करून, असं सगळं एक जीव करून घ्यायचं. गाठी गुटी होत नाही त्या पुन्हा त्याची भाजी फुटल्या जात नाही त्या, म्हणून इथं गरम ते पाण्यात हे करून घ्यायचं. चिकट असतंय ना तीळ, छान होते. चांगले शिजवून घेतले बघा मऊसूद चांगलं.
आणि शिजल्यानंतर त्यात थोडंसं गरम पाणी ओतून घेतलंय.
हां,
आता आपण ह्याची भाजी बनवू. टोमॅटो कापून घेतलाय, कच्ची कोथिंबीर आणि बघा ही तीळ तीळ भाजून घेतलेलं बघा, त्यात गरम पाणी टाकलंय.
खोकला कसं काय.
तीन वापटे तेल टाकून घेतलंय का.
बघा, तेल तापलेलं आहे, या तेलात टमाटर टाकून घ्यायचं.
आता
टमाट्यात पाणी आधीच टाकायचं ना, नाहीतर जाळ होते, म्हणून असं टमाटर मिसळून टाकायचं. मग आधी आपण खूप लावलेला आहे कोथिंबीर अद्रकचं मीठ. आता आपल्याला भाजी थोडी करायची आहे म्हणून थोडं टाकून घ्यायचं.
हलवून घ्यायचं चांगलं.
काळं तिखट झणझणीत करायचे आपल्याला, दोन चमचे टाकले. काळ्या तिखटात सगळे मसाले आहेत. थोडं झाकून टमाटर परतत आहे चांगल्या प्रकारे. बघा आपलं छान असं टमाटर परतलेलं आहे. बघा बघा कसा कलर सुटलाय, बघा बघा. आता ह्याच्यामध्ये ही आपलं मटण टाकून घ्यायचं.
आता हे ते
बघा
घालून घ्यायचं.
आता बघा ही तीळ आहे, तिळाचं पीठ जे आपण गरम पाण्यामध्ये ही करून घेतलं होतं तीळ भाजलेला, तो मिक्स करून घ्यायचा.
हे <clears throat> ते टमाट्याचं पाणी वतून घ्यायचं ह्याच्यात
बघा हे आपलं मटण शिजायलंय. मटणाचा रस्सा शिजायला बघा मीडियम गॅसवरती ठेवलाय. किती मिनिट शिजू द्यायचा आहे आता रस्सा? जरा पाच मिनिट शिजू द्यायचा.
पाच मिनिट. तीळ हे तिखट मीठ शिजू द्यायचं पाच मिनिट. तुम्हाला जेवढी भाजी होतं पाणी होताच तेवढं होताच. हां,
थोडंसं गरम पाणी ओतून घेतलं. आपल्याला जेवढं का रस्सा लागेल त्याच्यानुसार. भाजीला कढी येऊ द्या.
टाकू का कोथिंबीर? बारीक गॅसवर येते आता कड.
बघा आपली मटणाची रस्सा भाजी तयार आहे बघा. तर हो का आपली मटणाची झणझणीत अशी गावरान पद्धतीची रस्सा भाजी तयार आहे बघा. बघू शकता भाजीला किती छान असा कलर आलेला आहे आणि किती सुंदर झालेली आहे. आता जे खातात त्यांनाच कळालं असेल की भाजी कशी झालेली आहे. मटण मसाला टाकून घ्यायचा आहे भाजीत, छान असं हलवून घ्यायचं. बघा तरी किती छान सुटलेली आहे भाजीला. तरी वरूनच कळत असेल की बा भाजी किती छान झालेली आहे बघा. अर्धा किलो मटणाची आईनं भाजी बनवलेली आहे. बघा किती सुंदर अशी झालेली आहे. कशी वाटली आमच्या आईने बनवलेली मटण रस्सा भाजी नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.